आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी विशेष ग्रामसभेचं आयोजन. सिंदखेडा तालुक्यातील मेथी व परिसरातील ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आले होते. दिनांक 17 रोजी या ग्रामसभेत ग्रामविकास अधिकारी विश्वनाथ बोरसे, संपर्क अधिकारी योगेश गुरव, पोलीस पाटील नामदेव बैसाणे, दलपत सिंग गिरासे, अंगणवाडी सेविका मदतनीस, उमेदचे प्रतिनिधी, बचत गटातील महिला व गावातील नागरिक या ग्रामसभेसाठी उपस्थित होते. दिनांक 17 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार असून याबाबत माहिती ग्रामस्थांना व्हावी, ग्रामसभा घेण्याचं प्रयोजन ग्रामविस्तार अधिकारी यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ग्रामसभेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित केले. ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा आमच्या सरकारचं उद्दिष्ट असून त्यासाठी ग्रामस्थांचा सहभाग या अभियानात राहणार असून सर्वांनी या अभियानामध्ये सहभागी व्हावे, असं आवाहन त्यांनी या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे केलेल्या संबोधनात केले. यासाठी ग्रामपंचायतनं विशेष आयोजन केले होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे मुख्य 7 घटक असून त्यात सुशासनयुक्त पंचायत, सक्षम ग्रामपंचायत, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्थांचे सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे असे घटक अभियानातून राबवण्यात येणार असून ग्रामीण जीवन सुरळीत करण्याचा यामागचा हेतू आहे. ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून प्रामुख्यानं काम करणाऱ्या ग्रामपंचायतीस कामगिरी नुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढविण्याकरता उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदांना सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षापासून तालुका, जिल्हा पंचायत, महसूल विभाग व राज्य अशा 4 स्तरावर प्रोत्साहन करता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार अभियानाद्वारे राबवण्यात येणार आहे. प्रतिनिधी उत्तम नेरकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.